Lok Sabha निवडणूक जाहीर होऊन बरेच दिवस झालेत, पण kolhapur Lok Sabha मतदारसंघासाठी महायुतीचा उमेदवार निश्चित होईना. उलट महाविकास आघाडीने काँग्रेससाठी जागा निर्माण करून छत्रपती शाहू महाराजांना उमेदवारी पहिल्याच टप्प्यात जाहीर केली. पण महायुती नेत्यांनी कधी समरजित घाटगे तर कधी शौमिका महाडिक यांचे नाव पुढे केले. ही जागा देण्यासाठी कधी कमळ चिन्हाने कारणं पुढे केली. शिवसेनेतून फारकत घेऊन येताना संजय मंडलिक यांच्यासह 13 खासदारांना उमेदवारी देण्याचे अभिवचन दिले होते. त्याला सोयीस्कर बगल दिली. पण आत्ताच मुंबईहून आलेल्या माहितीनुसार ही जागा शिवसेना शिंदे गटास देण्याबाबत ग्रीन सिग्नल मिळाल्याचे वृत्त आहे. मात्र अधिकृत घोषणा 2 दिवसात होण्याची शक्यता सांगितली जाते. त्यामुळे खासदार संजय मंडलिक यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. छत्रपती शाहू महाराज विरुद्ध खासदार संजय मंडलिक यांच्या लढतीच्या वृत्तास आता बळकटी आली आहे. Newsmarathi24 kolhapur.